आझाद गार्डनचा खाजगी कंत्राटदाराकडून सत्यानाश, मनपा प्रशासन मौनात. चंद्रपूर शहराच्या मध्यवर्ती असलेल्या मौलाना अबुल कलाम आझाद गार्डनची अवस्था सध्या अत्यंत दयनीय झाली असून खाजगी कंत्राटदाराकडून या सार्वजनिक उद्यानाचा उघडपणे सत्यानाश केला जात असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून होतो आहे. जनतेच्या कराच्या पैशातून लाखो कोटी रुपये खर्च करून महापालिकेनं या गार्डनचं नूतनीकरण व सौंदर्यीकरण केले होते. मात्र खाजगी कंत्राट दिल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच उद्यानाचं विद्रुपीकरण झालं आहे. गार्डनमध्ये गवत वाळलेले, झाडांची निगा नाही, बसायच्या बाकड्या तुटलेल्या, कचऱ्याचे ढीग, बंद असलेली लाईट व्यवस्था आणि निकृष्ट पाण्याची सोय हे चित्र रोज पाहायला मिळते. विशेष म्हणजे कोणतीही देखभाल न करता कंत्राटदार नागरिकांकडून दररोज प्रवेश शुल्क वसूल करतायत. हे पैसे मेंटेनन्ससाठी न वापरता कंत्राटदाराच्या खिशात जात आहेत, असा संताप नागरिक व्यक्त करत आहेत. या संपूर्ण प्रकरणात महापालिका प्रशासन, उद्यान विभाग व आयुक्तांचे मौन संशयास्पद ठरत आहे. कंत्राटाच्या अटींचं उल्लंघन होत असताना कोणतीही कारवाई का केली जात नाही, असा सवाल उपस्थित केला जातो आहे. नागरिकांनी तात्काळ खाजगी कंत्राट रद्द करून गार्डन पुन्हा मनपाच्या थेट ताब्यात घेण्याची मागणी केली आहे. आझाद गार्डन हा खाजगी धंदा नसून जनतेची मालमत्ता आहे. प्रशासनानं त्वरित हस्तक्षेप न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही नागरिकांकडून दिला जातो आहे. चंद्रपूर गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.
ज्या पद्धतीने या आझाद गार्डनला नूतनीकरून त्याचं सौंदर्यीकरण करण्यात आलं होतं आणि कंत्राटदाराला सांगितलं गेलं होतं की याचं मेंटेनन्स करणं हे तुमचं काम आहे, त्या पद्धतीनं काही मेंटेनन्स दिसत नाही आझाद गार्डनमध्ये.
हो. हो. हो, बिलकुल नाही दिसत साहेब.
तुमचं काय मत आहे एक जे गार्डनमध्ये येणारे नागरिक म्हणून?
मला हे म्हणायचं आहे की साहेब, गार्डनचं पूर्ण सत्यानाश करून ठेवला आहे. कॉन्ट्रॅक्टर काहीच लक्ष देत नाही. जागोजागी कचरा पडलेला आहे आणि आम्ही सर्व लोक इथं येऊन ऑक्सिजन घ्यायला, श्वास ठीक करायला येतो, पण आम्हाला असं दुर्गंधी आणि सर्व गोष्टीचा सामना करावा लागतो. धन्यवाद.
आझाद गार्डनच्या जसं काही नूतनीकरण झालं होतं, सौंदर्यीकरण झालं होतं, त्या पद्धतीने त्याला मेंटेन करण्यात येत नाही आहे.
हां, ही गोष्ट बिलकुल खरी आहे की लोकांच्या सुविधेसाठी जे आझाद गार्डनची निर्मिती करण्यात आली होती आणि त्याच्यासाठी जो फंडिंग करण्यात आलेला आहे, त्या अनुषंगाने जे आझाद गार्डनमध्ये ज्या ज्या सोयीसुविधा पाहिजेत त्या सोयीसुविधा पाहिजे तशा प्रकारच्या प्रोव्हाइड करण्यात येत नाहीत आहे.
आपलं काय मत आहे?
हे फार दुर्दैव आहे.
महानगरपालिकेला विनंती आहे की त्या संदर्भात या संदर्भात लवकरात लवकर कारवाई करून सोयीसुविधा पुरवण्यासंदर्भात आणि लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी इथे करता येतात तशा प्रकारचा <clears throat> त्यांनी लवकरात लवकर तशी योजना अंमलात आणावी आणि लोकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुजलाम सुफलाम आणि त्यांचं आरोग्य चांगलं कसं राहील या संदर्भाची काळजी घ्यावी, हीच विनंती.
ठीक आहे. आझाद गार्डनची आज खूप बिकट अवस्था झाली आहे.
हो, जेव्हा
चंद्रपूर महानगरपालिकेने हे आझाद गार्डन लाखो करोडो रुपये खर्च करून याचं सौंदर्यीकरण केलं, नूतनीकरण केलं आणि नंतर खाजगी कॉन्ट्रॅक्टरला दिलं. पण त्या कॉन्ट्रॅक्टरला त्यामध्ये सांगितलं गेलं होतं की या गार्डनचं तुम्हाला पूर्णपणे देखरेख करायची आहे, पण तसं काही कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून होत नाही आहे. तो फक्त पैसे कमवण्याचं काम करतो आहे. आज गार्डनमध्ये फेरफटका मारला तर अनेक अशा गोष्टी आढळून आल्या ज्यामध्ये खूपच म्हणजे काहीच मेंटेनन्स हा खाजगी कॉन्ट्रॅक्टर करत नाही. तर तुम्हाला असं काय वाटतं आहे, एक चंद्रपूरकर म्हणून तुम्ही नागरिक आहात आणि गार्डनला तुम्ही एक आरोग्याला लाभदायक असं व्हावं म्हणून एक मध्यभागी आपला हा आझाद गार्डन आणि तिथे तुम्ही रोज येता, त्याबद्दल या खाजगी कॉन्ट्रॅक्टरकडून पुन्हा एकदा ते काढून महापालिकेने आपल्या ताब्यात घेऊन हे चांगलं करावं असं तुम्हाला वाटते का? सांगा, बोला बोला.
हो. गार्डन जेव्हा सुरुवातीला बनवलं तेव्हा खूप सुंदर गार्डन होता आणि खूप मन प्रसन्न वाटायचं इथं आलं तर. आणि आता अवस्था अशी वाटत आहे, हे झाडे इतके लावले पण त्याला बरोबर पाणी देत नाही. मग जेव्हा पाणी देत नाही, झाडे मोठे करायचे नाही, त्याची जोपासना करायची नाही, तर मग लावायचीच कशाला? हे सर्व घाणेरडेपणा, इथं पाणी मारत नाही, काही नाही. म्हणजे जसा पाहिजे तसा गार्डन इथे म्हणजे त्याची जोपासना होत नाही आहे. बनवला तेव्हा खूप सुंदर गार्डन होता आणि बऱ्याच आणि इथे मध्यभागी असल्यामुळं लोकांना हा गार्डन सगळ्यांना आवश्यक आहे. ऑक्सिजनसाठी म्हणा किंवा व्यायाम, योगा, सर्व लोक सकाळचा वेळ ह्या गार्डनमध्ये देतात 10 वाजेपर्यंत. तर मला एवढंच म्हणायचं आहे की गार्डनचा मेंटेनन्स थोडा व्यवस्थित करावं आणि याला चांगलं करावं.